नमस्कार, बघू शकता आपण आज मौजे दाढेगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अंबड तालुक्यातील दाढेगाव या ठिकाणी शाळेच्या इमारतीवर महाराष्ट्रात आगळं वेगळं उपोषण बघत आहोत. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य काकडे हे उपोषण.
कार्यकर्ता राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव. गेल्या वर्षी शिक्षणाधिकारीला केला अंबड, न शि जिल्हा परिषदला केला, परत नाही तर कलेक्टर ऑफिसला केला, तरी पण पत्रव्यवहार करून प्रशासन अजून बी जागी नाही झालं, झोपलेलंच होतं. आताशिक जागी झालं. कारण काही जर हानी जर झाली लेकराची, काही जर जीवितहानी झाली तर प्रशासन शासन जिम्मेदार राहील. आणि परत मागासवर्गीची शिष्यवृत्ती खात्यात लवकरात लवकर जमा करावी आणि लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही. शिव मॅडम आल्याशिवाय लेखी उपोषण पंधरा दिवसात मला जी आर आणि लेखी आश्वासनाशिवाय उपोषण माघारी नाही.
बघू शकता आपण उपोषणकर्ते राजू काकडे यांनी सांगितलं की आठ दिवसापासून शाळेची इमारत मोडकळीस आलेली आहे आणि त्या इमारतीमुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे.
गट शिक्षणाधिकारी तो माघारी घ्या.
तर याची दखल घेत नाही.
मला शिव मॅडमला
वारंवार पत्रव्यवहार, निवेदनं दिली.
हे बाईट घ्यायला गुंडेवाडीचे आपले साहेब गावचे
मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा जालना तसेच जिल्हाधिकारी जालना, गट शिक्षण अधिकारी, संबंधित त्याचे सर्व अधिकारी यांना वेळोवेळी निवेदन दिले, परंतु कोणतीही आजपर्यंत दखल घेण्यात आलेली नाही.
बाईट चालू बाबू शिंदे साहेब.
म्हणून
कोण?
इमारत नवीन दुरुस्तीकरण केले. सदर शाळा ही पूर्णतः मोडकळीस असून त्या सदर विद जीवन ही शाळा ही तत्काळ शासनाने करण्यात यावी.
शाळेची झालेली ही दुर्व्यवस्था. अनेक ठिकाणी शाळेला गळती लागलेली असल्यामुळे अशा पद्धतीने तात्पुरती व्यवस्था करण्यात आहे. मध्ये ग्रामपंचायत सदस्य राजू काकडे हे उपोषणाला बसलेले आहेत.
हा.
त्यांचं म्हणणं आहे की जे गोरगरिबांची मुलं आहेत त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे, कारण की शाळा कधीही पडू शकते आणि याच्यातून न भरून निघणारं नुकसान होऊ शकतं.
हा. हा.
त्यामुळे त्यांनी आमरण उपोषणाचा पर्याय निवडलेला आहे आणि ते अक्षरशः शाळेच्या इमारती पत्रावर बस.
हा.
तुम्ही या या ठिकाणी जमलेल्यापैकी सर्वात वयाने मोठे आहेत, तुम्ही काय सांगू शकता शाळेबद्दल?
आमचं म्हणणं आहे की दुसरी वात बालगोपाळ याची सगळी शाळा पडायला लागली आहे बरं का.
हां.
तर मग आमचं म्हणणं आहे की शाळा व्हावा इथं, चांगली शाळा व्हावा.
प गळती का शाळा वगैरे पावसात?
हा. गळती बाधा गळती ना, पंचार रूम गळत, हे रूम गळती.
कधी झालेली शाळा?
ही शाळाची तारीख
झालेली साठ साठ पासष्टला झालेली.
मग तुम्ही तुम्ही या शाळेत गेलेले?
एकोणसाठला. हो.
मग तुम्ही या शाळेत गेले तरी दुरुस्त केलीच नाही अजून सरकारने?
नाही नाही, आजपर्यंत दुरुस्त केलेली नाही. संपूर्ण शाळा पूर्ण गळती, सगळे तिचे कॉलम कॉलम सगळे, तरी सा- शासनाने तिच्याकडे लक्ष दिलं नाही.
मग तुमचे गावचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्यांनी बरेच वेळा पत्रव्यवहार केला,
त्याला पण ते शासन हे करीना ना, लक्षता घ्या ना.
तुम्हाला काय वाटतं आता?
शाळा बा चांगली यावा.
पोराला काय आता काय हेच नाही त्यांनी.
चला म्हणा तुम्ही. Z Y S W.